शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये सध्याच्या टायमाला मिरची, कापूस, कांदा यांसारखी पिकं आहेत का? ह्या पिकांचं भरघोस उत्पादन काढायचंय, कसं काढणार, काढायचं आहे का? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, सध्या खरीपाचा सीझन हा चालू झालेला आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन असेल, इतर सारी पिकं आहे तर ही आपल्याला बघायला मिळतात. पण ह्या पिकांचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागतं आणि हे नियोजन का जर परफेक्ट असेल तरच पुढे जाऊन आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळेल. तर सध्याच्या टायमाला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील, महाराष्ट्र राज्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एक मुख्य पीक आहे. तर हे पीक म्हणजे कोणतं आहे? तर हे पीक आहे कांदा, कापूस, मिरची, टोमॅटो, ऊस यांसारखी पिकं आहेत आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन काढायचं असतं. तर ह्या पिकांचं उत्पादन काढतेवेळी आपण काय करतो, तो NPK खतांची मात्रा म्हणजे मुख्य अन्नद्रव्य हे देत असतो. पण याबरोबरच आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य देखील देणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. मग त्याच एका दुय्यम अन्नद्रव्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर हे अन्नद्रव्य आहे, हे खत आहे टाटा स्टील कंपनीचं ध्रुवी गोल्ड. होय शेतकरी मित्रांनो, या खताची आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता हे काय ध्रुवी गोल्ड खत आहे टाटा स्टीलचं, हे आपण मिरचीच्या प्लॉटला वापरलेलं आहे. तुम्हाला लाईव्ह प्लॉटमध्ये दिसत असेल कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे आपला प्लॉट. पण ह्या खताचा वापर करायचा तरी कसा आणि यामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला सांगतो की टाटा स्टील कंपनीचे ध्रुवी गोल्ड यामध्ये आपल्याला मिळतात 11 पोषक तत्वे, म्हणजेच झिंक, बोरॉन, सल्फर, मॅग्नेज यांसारखी सिलिकॉन आणि इतरही अन्नद्रव्ये जी स्क्रीनवर तुम्हाला दिसत असतील ही आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. आता टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड आहे, तर हे खत आपण कोणकोणत्या पिकांना कशा पद्धतीने शिफारस केलं आहे आणि वापरायचं कसं ते पाहून घेऊया. तर सुरुवातीला मिरची असेल, टोमॅटो असेल, इतर भाजीपाला तरकारी पिकं असतील तर ह्या पिकांची ज्यावेळेस आपण लागवड करत असतो तर लागवडीच्या आधी हा जो काही तुम्हाला मल्चिंग पेपर दिसत असेल याच्या आतमध्ये बेसल डोस बेडला करतो, तर यामध्ये NPK खतं प्लस तुम्ही टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड प्रति एकरासाठी 25 ते 50 किलो याप्रमाणे घ्यायचा, हा बेसल डोस एकत्र करायचा आणि त्याच्यानंतर आपण आपल्या पिकामध्ये भरून घेणं गरजेचं आहे बेडमध्ये. आता हे झालं मिरची पिकात, पण आपण टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड हे कापूस पिकामध्ये वापरायचं असल्यास कशा पद्धतीने वापरायचे, तर लक्षात घ्या, कापूस पिकाला असतात दोन महत्त्वाची खत व्यवस्थापन. तर पहिलं खत व्यवस्थापन करतेवेळी 20 ते 25 दिवसांच्या दरम्यान आपल्याला वापरणं गरजेचं आहे हे खत. पण कसं, ज्यावेळेस कापूस पिकाला आपल्याला पहिलं खत द्यायचे तर आपण 12 32 16, 15 15 15, 10 26 26 किंवा इतर NPK खतं देत असतो. तर यामध्ये आपल्याला टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड प्रति एकरासाठी 25 ते 50 किलो याप्रमाणे पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये द्यायचे. त्याच्यानंतर आपण जे कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करत असतो तर यामध्ये देखील आपल्याला इतर NPK खतासोबत आपल्याला टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड प्रति एकरासाठी मिनिमम 25 ते 50 किलो याप्रमाणे द्यायचे. आता कापूस पिकाला टाटा स्टीलच्या ध्रुवी गोल्डमुळे वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे. भरपूर शेतकऱ्यांच्या कापूस पिकामध्ये लाल्या रोग येतो, पातेगळ होते, बोंडांची संख्या लागत नाही, फुटवा जोमदार जबरदस्त निघत नाही. तर त्याच्यासाठी आपण जर ध्रुवी गोल्डचा वापर करत असाल खत व्यवस्थापनामध्ये तर लालसर पानं तुमची पडणार नाही, तुमच्या कापसाच्या पानामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल. कारण कापसाच्या झाडामध्ये पानांची संख्या वाढली, पानांमध्ये अन्नद्रव्य राहिले तरच पुढे तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक कापसाचं उत्पादन झालेलं हमखास बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आता तिसरा मुद्दा येतो, तिसरं पीक येतं तर ते म्हणजे कांदा पीक. तर कांदा पिकाला टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड कशा पद्धतीने वापरायचे? मी स्वतः एक mirchi लागवड, कापूस लागवड आणि कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहे. तर कांदा पिकात आपल्याला ध्रुवी गोल्ड वापरते वेळी ज्यावेळेस आपण कांद्याची लागवड करतो तर लागवड झाल्याबरोबर बरोबर आपल्या पहिल्या आठवड्यात म्हणजे आंबवणीच्या पाण्यामध्ये आपण 10-26 किंवा 18-46 घेत असतो. तर या खतामध्ये आपल्याला ध्रुवी गोल्ड प्रति एकरासाठी 25 किलो याप्रमाणे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कांदा पीक आपलं ज्यावेळेस दुसऱ्या टप्प्यात येईल म्हणजे कसं दुसऱ्या खत व्यवस्थापनाच्या टप्प्यात ज्यावेळेस आपण तण उपटणी करतो, खुरपणी करतो ना, त्या काळामध्ये आपल्याला कांद्याला दुसरं खत व्यवस्थापन, दुसऱ्या खताचा डोस द्यावा लागतो. तर यामध्ये आपण NPK खतं वापरत असतो, पण यामध्ये आपल्याला एखादं अन्नद्रव्य जे दुय्यम असेल हे देणं गरजेचं आहे. तर हे ध्रुवी गोल्ड आहे, हे परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये कांद्याच्या 25 किलो ते 50 किलो याप्रमाणे देणं गरजेचं आहे. आणि हे जर का तुम्ही कांदा पिकाला देत असाल तर कांदा पीक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला काय दिसून येईल की पोगर दांडा जाड झालेला आहे, मान जाड झालेले आहे, फुटवे पातींची संख्या ही जास्त प्रमाणे या ध्रुवी गोल्डमुळे लागलेली आहे आणि एकंदरीतच अन्नद्रव्य देखील तुम्हाला या ध्रुवी गोल्डमुळे कांदा पिकात उपलब्ध झाल्यामुळं पुढे जाऊन तुमच्या कांद्याच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या, कांद्याची साईज, क्वालिटी, चकाकी, शायनिंग ही देखील जास्त प्रमाणे दिसून येणार आहे, कारण यामध्ये आहेत 11 पोषक तत्व. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमच्या शेतामध्ये कोणतंही पीक असू द्या, मुख्यतः कांदा, कापूस, ऊस यांसारखी मुख्य पिकं असतील तर ह्या पिकांना वापरायचं आहे टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड. आता शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड तुमच्या पिकांना वापरत असाल तर ह्या खताचा pH अत्यंत कमी म्हणजे 7% असल्यामुळं तुमच्या जमिनीचा देखील pH maintain राहण्यास मदत होते आणि एकंदरीतच तुमच्या पिकांचं भरघोस उत्पादन वाढलेलं दिसतं. आता शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये कोणत्याही पिकांना मुख्य पिकं सांगायची झाली तर कांदा, कापूस, ऊस, मिरची, टोमॅटो ह्या पिकांना टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड वापरायचं आहे, तुम्हाला हे घ्यायचं आहे, पण तुमच्या जवळ उपलब्ध नाही तर कुठून घ्याल? तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जे काही कृषी सेवा दुकानदार आहे ज्यांच्याकडे टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड उपलब्ध आहे यांचे नंबर, यांचं गाव, यांचा पत्ता देखील इथं देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करू शकता आणि टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड तुमच्या पिकांसाठी घरी घेऊन पिकांचं भरघोस उत्पादन वाढवू शकता. ही माहिती आवडली नक्कीच Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्कीच सबस्क्राईब करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि न विसरता एकदा टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड वापरायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.